इथे ना आपण मेथी मटर मलाई भाजी बघणार आहे, ते पण आहे ना विदाऊट मलाई वापरता. तुम्ही खरंच ही खाऊन आहे ना तुम्हाला चक्करच येईल. चला तर मग आपण एकत्र मिळून ही भाजी बनवूया. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुकिंग विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप आणि खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी ना आपल्याला ही मेथी ना छान अशी बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. जितकी बारीक होईल तितकी बारीक चिरून घ्या. आणि अशी आपल्याला ना कवळी कवळी पानं घ्यायची त्याची, किंवा ना लहान पानांची पण अशी मेथी येते तीच घ्यायची असते, जिचं आपण आहे ना कसुरी मेथी बनवतो ना ती मेथी लागते. आणि जर नाहीच आपल्याला मंडईला भेटली ना ती मेथी बारीक पानांची, पण मिळते शोधल्यावर, नाहीच मिळाली ना तर मोठी तुम्ही गड्डी घेऊ शकता पानांची आणि ती छान अशी बारीक धुवून स्वच्छ करून बारीक अशी चिरून घ्या. इथे ना मेथी मी पाव किलो इतकी घेतलेली आहे. इथे ना आपल्याला तीन कांदे लागणार आहेत मीडियम साईजचे. आता ह्याला पण आपल्याला आहे ना छान असं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. कांद्याने काय होतं ना मेथीचं बॅलन्स होतं, जो कडूपणा असतो आणि चव पण खूप छान लागते कांद्याने या भाजीला. छान असं ना आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे, त्याला ना आपण एका वाटीमध्ये असं काढून घेऊया. इथे ना मी तीन छोटे टोमॅटो घेतलेत, छोटे साईजचे ते थोडेसे असे गोड असतात. तुम्ही ना मोठे दोन घेतले ना तरी पण चालतील. हे पण आपल्याला असे छान पिकलेले घ्यायचेत आपल्याला, छान असे बारीक आपल्याला ना चिरून घ्यायचे. तर तुम्ही ना ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमची बोटं कमी पडतील बोटं चाटायला, इतकी छान ही रेसिपी होते. इथे ना आता आपण सात ते आठ लसणाचे मी पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं इथे मी आलं घेतलेले आहे. हे सगळे ना आपल्याला ना मिक्सरमध्ये बारीक न करताय ना असं छान असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. हे सगळं आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. हिरव्या भाजीत आहे ना मिरचीचा वापर केला ना खूप त्याची चव आहे ना दुपटीने वाढते. कोण कोण आहे ना मेथीची सुकी भाजी करताना पण चटणीचा वगैरे वापर करतात, ठीक आहे, पण आहे ना त्याच्याबरोबर आहे ना हिरवी मिरची पण थोडी वापरून बघा, चव खूप छान लागते. आता आहे ना आपण आलं पण आहे ना हे धुवून घेतलेलं आहे मी. आलं पण आपलं छान असं बारीक चिरून झालेलं आहे, हिरवी मिरची आणि लसूण. आता ना आपल्याला इथे एक आहे ना सिक्रेट मसाला बनवायचा आहे जो या भाजीमध्ये आपण टाकणार आहोत. त्यानेच ती भाजी ना थिक होणार आहे किंवा अशी छान अशी घट्ट होणार आहे, मलाई न टाकता पण मलाईसारखी होणार आहे. चला तर मग तो सिक्रेट मसाला आपण बनवूया. दोन टेबलस्पून आहे ना शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आधी ना आपल्याला छान असे एक दोन मिनटं परतून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे. मिनटं आपले झालेले आहे, शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत आपण. आता यामध्ये ना आपण एक टेबलस्पून आहे ना इथे मी चणा डाळ घेतलेली आहे, ती पण छान अशी भाजून घेऊया. हे सगळं ना आपल्याला भाजून झालं ना मिक्सरमध्ये छान असं बारीक ह्याची पावडर बनवून घ्यायची, पेस्ट बनवून घ्यायची. छान अशी चणा डाळ पण आपली भाजून झालेली आहे. इथे दोन मोठे टेबलस्पून आपण तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत, तुम्ही पांढरे घेतले ना पॉलिशचे तरी पण चालतील, जे तुमच्याकडे असतील ते घेतले तरी पण चालतील. तिळाने पण भाजीला खूप अशी छान चव येते, फक्त ते छान असे भाजले गेले पाहिजेत. तुम्ही बघा इथे ना मी तीळ आहेत ना शेवटी घातलेले आहेत, जेणेकरून आहे ना ते करपणार नाहीत, कारण शेंगदाणे आणि चणा डाळ आहे ना भाजायला थोडासा उशीर लागतो तुलनेत तिळाच्या, म्हणून तीळ आहेत ना हे मी शेवटी घालून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे, तरी पण हे तीळ आहेत ना तडतड करतायत, छान असे चटकले आहेत.
एक दोन मिनटं आपण ह्याला छान अशी भाजून घेऊया, म्हणजे जी ना चव आहे ना छान अशी उतरते भाजीमध्ये. पॅन गरम आहे तोपर्यंत इथे ना मी दोन बेडगी मिरची घालून घेते. हे पण त्या मसाल्यामध्ये आपल्या जाणार आहे. छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला पण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम इथे मी बंदच ठेवलेली आहे. इतका छान या मसाल्याचा सुगंध सुटलाय ना घरात, मी सांगू शकत नाही ही भाजी किती छान होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला मग कमेंटमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली ही. छान असा आपला मसाला भाजून झालाय. आपण त्याला ना मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि गार झाल्यावर याला बारीक करायचे बरं का, असं नाही बारीक लगेच करायचंय. हा मसाला गार होतोय तोपर्यंत आपण ह्याची फोडणी बनवून घेऊया. इथे ना दोन मोठे टेबलस्पून आहे ना तेलाचा वापर केलेला आहे. जिरं घालून घेतलेलं आहे, जिरं थोडं जास्तच लागतं. आता यामध्ये ना आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. दोन मिनटं आपण ह्याला परतून घेऊया. दोन मिनटं झालेले, आपल्याला जास्त करपवायचं नाहीये. आता ह्याच्यात ना हिरवी मिरची घालून घेऊया आणि आलं घालून घ्यायचं आहे आपल्याला. आलं पण घालून घेतलेलं आहे. दोन मिनटे परतून घेऊया. एक दोन मिनटं झालेलं आहे. आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर आहे ना सुरुवातीची फोडणी ही आता छान अशी परतून निघणार आहे, म्हणून आपण ती सुरुवातीला चांगली अशी परतली नव्हती ब्राऊन होईपर्यंत, कारण आपल्याला कांदा हा थोडासा चांगला सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. म्हणजे काय काय असे छोटे छोटे ट्रिक असतात, ह्या जर फॉलो केल्या ना छान असं होतात भाजी आपल्या पण. छान असा आपला कांदा आहे ना परतेपर्यंत आहे ना आपण जो आपण मसाला गार व्हायला ठेवला होता ना त्याची छान अशी पेस्ट बनवून घेऊया. तोपर्यंत कांदा पण इथे परतला जाईल. हे छान असं गार झालेलं आहे. आधी ना आपण ह्याला कोरडंच बारीक करून घेऊया आणि मग ह्याच्यात पाणी वतून ह्याची पेस्ट बनवूया. तुम्ही बघू शकता छान अशी ह्याची पावडर फाईन पावडर बनवून झालेली आहे. तुम्ही ना यामध्ये ना मिरे आणि धणं पण घालू शकता, पण ती टेस्ट आहे ना मला धण्याची वगैरे आवडत नाही भाजीत, म्हणून मी घालत नाही. ते पण तुम्ही घालू शकता, जर आवडत असेल ना तर घालू शकता. इथे मी पाणी घालून घेते. ह्याची छान अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट बनवून झालेली आहे. फक्त सुरुवातीला आहे ना मसाला कोरडा बारीक करा. चला तर मग आपण फोडणी करून घेऊया. कांदा आहे ना छान असा सॉफ्ट व्हायला लागलाय. इथपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ना यामध्ये आपण आहे ना ओला वाटाणा घालून घेऊया. इथे ना आपण फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. जर तुम्ही ना फ्रोझन वाटाणा घेतला ना मग आहे ना तो जास्त शिजवायची अशी गरज नसते, कारण आहे ना तो आधी शिजवलेला असतो. एक दोन मिनटं झाली आहे. तुम्ही बघू शकता कांदा पण छान असा ब्राऊन झालाय, तो पण छान असा परतला गेलाय वाटाण्यांबरोबर आणि वाटाणा पण असा छान शिजला आहे, तो फुगलाय टम, तुम्ही बघू शकता. आता ना यामध्ये आपण हळद घालून घेऊया.
छान अशी हळद परतली गेलेली आहे. आपण यामध्ये आता टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो आहेत ना स्वतःचं पाणी सोडतं, मग हळद आहे ना ही चांगली परतली गेली नसती, म्हणून तेलात कधी पण मसाले किंवा खडे मसाले हे तेल आहे तोपर्यंतच किंवा त्या फोडणीतच घालून घ्यायचे असतात. टोमॅटो टाकल्यावर ना आपल्याला कधी पण मीठ घालून घ्यायचं असतं, म्हणजे टोमॅटो हे लवकर असे सॉफ्ट होतात. इथे ना आपण दोन प्रकारे मीठ घालू शकतो, एक सुरुवातीला टोमॅटो घातल्यावर आणि एक शेवटी जेव्हा आपली भाजी तयार होते ना तेव्हा त्याची चव बघून एक आपण घालू शकतो. हे मी ना टिप नवशिकांना सांगू इच्छिते, कारण त्यांना पण कळत नाही की मिठाचाही अंदाज येत नाही. असा अंदाज घेऊन आपल्याला मिठाचा वापर करता येतो. दोन मिनटं झालेत, टोमॅटो तुम्ही बघू शकता छान असं सॉफ्ट झालेले आहेत. या भाजीची मेन आहे ना ती मेथी आहे, ती आपण आता ह्याच्यात घालून घेऊया. छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. मेथी आधी किती दिसत होती पण ती ना छान अशी परतली गेली ना, पूर्ण अशी सॉफ्ट झाली आणि एकदम थोडी झालेली आहे. आता ना यामध्ये आपण जो सिक्रेट मसाला केला होता ना तो घालून घ्यायचा आहे, पेस्ट घालून घ्यायची ती. ह्याला पण आपण आहे ना असं छान परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये ना मिक्सरचं भांडं धुवून पण छान असं घेऊया, कारण काही वेस्ट नाही गेलं पाहिजे. इथे आपली भाजी ही रेडी आहे. कोणत्याच प्रकारचं काजूची पेस्ट, मलई काहीच न वापरता ही इतकी थिक अशी झालेली आहे. खूप छान लागते आणि एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.